ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
सुनेत्रा पवार महाराष्ट्राच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री होणार. अजितदादा पवार यांच्या निधनानंतर अवघ्या तिसऱ्याच दिवशी राजकीय हालचालींना वेग. अजितदादा पवार यांच्या दुर्दैवी विमान अपघातात झालेल्या निधनानंतर अवघ्या तिसऱ्याच दिवशी महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या हालचालींना वेग आलाय. अजितदादा पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेस घड्याळ पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्याची खात्रीलायक माहिती समोर येते. या भेटीत राष्ट्रवादी काँग्रेसकडे असलेले उपमुख्यमंत्री पद कायम ठेवण्यात यावे आणि ते पद अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनाच देण्यात यावे. तसंच अजितदादा पवार यांच्याकडे असलेली सर्व महत्त्वाची खाती त्यांच्याकडेच कायम ठेवण्यात यावीत असं निवेदन देण्यात आल्याचं समजतंय. या पार्श्वभूमीवर उद्या किंवा परवा शपथविधी होण्याची शक्यता वर्तवली जाते. आज अजितदादा पवार यांच्या निधनाचा तिसरा दिवस असतानाही त्यांच्या गटातील कोणताही मोठा नेता रक्षा सावरण्याच्या कार्यक्रमास उपस्थित नसल्याची खंत पक्षातील एका जब जबाबदार प्रवक्त्यानं व्यक्त केली आहे. सर्व नेत्यांनी आम्ही अजून दुःखातून पूर्णपणे सावरलो नसल्याचं सांगत तरीसुद्धा आज मुंबईत एक अत्यंत महत्त्वाची बैठक झाल्याचं स्पष्ट झालंय. दरम्यान उद्या एकतीस जानेवारी रोजी मुंबईत सर्व आमदारांची बैठक बोलावण्यात आली असून या बैठकीत अजितदादा पवार यांच्या निधनानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीवर अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. याच बैठकीत सुनेत्रा पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट च्या गटनेतेपदी निवड केली जाण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. पक्षातील अनेक नेत्यांचे मत आहे की सध्याच्या परिस्थितीत सुनेत्रा पवार यांना पक्षाची राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारी आणि राज्याचे उपमुख्यमंत्रीपद दिले गेले तरच अजितदादा पवार गट एकसंध राहू शकतो. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटमधील अनेक नेत्यांनी अजितदादा पवार यांची शेवटची इच्छा राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याची होती अशी भावना व्यक्त केली आहे. बारा डिसेंबर रोजी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे एक मोठे राजकीय गिफ्ट दिले जाईल असे संकेत यापूर्वी देण्यात आले होते, असे त्या गटाचे नेते अंकुश काकडे यांनी स्पष्ट केलं होतं. मात्र या पार्श्वभूमीवर अजितदादा पवार गटातील कोणत्याही प्रमुख नेत्यानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकीकरणाबाबत ठोस भूमिका मांडलेली नाही. केवळ नरहरी झिरवाळ यांनी एका टप्प्यावर एकत्र येण्याबाबत विधान केल्याचं दिसतंय. मात्र त्यांनीही अग्निसंस्कार सुनेत्रा पवार यांनाच राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष बनवावे अशाही सूचना नरहरी आणि यांनी अग्निदाह झाल्याबरोबर मांडलेल्या आहेत अशी भूमिका घेतल्याचं सांगितलंय. राजकीय जाणकारांच्या मते राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांच्या एकत्रीकरणात अनेक अडचणी आहेत. त्यातील प्रमुख अडचण म्हणजे शरद पवार साहेब भाजपसोबत जाण्यास तयार होतील का? तसेच अजितदादा पवार गटातील सर्व नेते सत्तेबाहेर राहण्यास तयार नाहीत. याशिवाय एकीकरण झालेच तर उपलब्ध मंत्रिपदे, महत्त्वाची पदे मर्यादित असल्यानं अनेक नेत्यांची पदे कमी होण्याची शक्यता आहे. राजकीयदृष्ट्या पाहता हे पद काही दिवस रिक्त राहिलं तरी प्रशासनावर कोणताही परिणाम होणार नाही.
दरम्यान शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या घराण्याची सत्यशोधक परंपरा लक्षात घेता तीन दिवसांपेक्षा अधिक काळ दुखवटा पाळला जात नाही. रक्षा विसर्जन व अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम तिसऱ्याच दिवशी केला जातो आणि त्यानंतर सर्वजण पुन्हा कामाला लागतात अशी परंपरा. याच परंपरेनुसार आज शरदचंद्रजी पवार साहेब नीरा नदीच्या काठावर गेले असून त्यांनी नीरा नदीतील पाण्याच्या प्रदूषण स्थितीची पाहणी केली. यावरून पवारसाहेब पुन्हा जोमानं सार्वजनिक कामात सक्रिय झाल्याचं स्पष्ट होत आहे.